नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सामान्य ज्ञानावरील महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तसेच मित्रांनो, या व्हिडिओची PDF तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, देशातील पहिले सेंद्रिय राज्य खालीलपैकी कोणते? तर ऑप्शन आहे मित्रांनो, option A Sikkim, B Meghalaya, C Tripura, D Goa. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए सिक्कीम हा मित्रांनो देशातील पहिला सेंद्रिय राज्य आहे मित्रांनो. कोणता? सिक्कीम. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, कांचनगंगा हे शिखर कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन आहे मित्रांनो, option A Uttarakhand, B Meghalaya, C Sikkim, D Arunachal Pradesh. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी सिक्कीम या राज्यामध्ये मित्रांनो कांचनगंगा हे शिखर आहे मित्रांनो. कोणत्या राज्यामध्ये? सिक्कीम या राज्यामध्ये. बघा पुढील प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात छप्पर मेला हा सामाजिक उत्सव साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे ऑप्शन आहे मित्रांनो, option A Bihar, B Punjab, C Karnataka, D Gujarat. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी पंजाब या राज्यामध्ये मित्रांनो छप्पर मेला हा सामाजिक उत्सव साजरा केला जातो. पुढील प्रश्न बघा, मुघल मुलखातील सर्वात मोठी बाजारपेठ कोठे होती? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन आहे option A Delhi, B Mumbai, C Surat, D Kolkata. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी सुरत या ठिकाणी मित्रांनो मुघल मुलखातील सर्वात मोठी बाजारपेठ होती. कुठे? सुरत येथे. बघा पुढील प्रश्न, गुरु ग्रंथ साहिब या ग्रंथात कोणत्या संतांच्या ओव्या समाविष्ट आहेत? तर ऑप्शन आहे मित्रांनो option A Sant Tukaram, B Sant Namdev, C Sant Dnyaneshwar, D Sant Eknath. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी संत नामदेवांच्या ओव्या मित्रांनो गुरु ग्रंथ साहिब या ग्रंथामध्ये समाविष्ट आहेत. बघा पुढील प्रश्न, सरहद गांधी या नावाने कोण ओळखले जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन आहे ए, ऑप्शन ए आहे Mahatma Gandhi, B Aga Khan, C Khan Abdul Ghaffar Khan, D Mohammad Ali Jinnah. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी खान अब्दुल गफार खान हे सरहद गांधी या नावाने ओळखले जातात. कोण आहे मित्रांनो? खान अब्दुल गफार खान. बघा पुढील प्रश्न, सोलापूर जिल्ह्यातील चिंचोली औद्योगिक वसाहत कशासाठी प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन आहे मित्रांनो ऑप्शन ए चादर, बी औषध निर्माण, सी होजियरी, डी कातडी वस्तू. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी होजियरीसाठी मित्रांनो चिंचोली औद्योगिक वसाहत प्रसिद्ध आहे. बघा पुढील प्रश्न, अंकलेश्वर खनिज तेल क्षेत्र कोणत्या ठिकाणी आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन आहे option A Maharashtra, B Gujarat, C Madhya Pradesh, D Chhattisgarh. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी गुजरात या राज्यामध्ये मित्रांनो अंकलेश्वर खनिज तेल क्षेत्र आहे. बघा पुढील प्रश्न. भारताची पहिली बुलेट ट्रेन कोणत्या दोन शहरांच्या दरम्यान धावणार आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन आहे option A Mumbai Vadodara, B Mumbai Allahabad, C Mumbai Ahmedabad, D Mumbai ते दिल्ली. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी मुंबई ते अहमदाबाद या दरम्यान मित्रांनो भारताची पहिली बुलेट ट्रेन धावणार आहे. बघा पुढील प्रश्न. राष्ट्रीय मतदार दिवस केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन आहे मित्रांनो ऑप्शन ए 25 फेब्रुवारी, बी 26 जानेवारी, सी 24 जानेवारी, डी 25 जानेवारी. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी 25 जानेवारी रोजी मित्रांनो राष्ट्रीय मतदार दिवस साजरा केला जातो. बघा पुढील प्रश्न. डॅप्सोन व सल्फोन ही औषधी कोणत्या आजारावर वापरली जातात? तर ऑप्शन आहे मित्रांनो ऑप्शन ए कर्करोग, बी कुष्ठरोग, सी क्षयरोग, डी डेंग्यू. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी कुष्ठरोगावर मित्रांनो डॅप्सोन व सल्फोन ही औषधीचा वापर केला जातो. बघा पुढील प्रश्न. पुणे ते मुंबई या शहरादरम्यान कोणती रेल्वे एक्सप्रेस धावते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन ए आहे Maharashtra express, B Mahalakshmi express, C Sinhagad express, D Sahyadri express. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी सिंहगड एक्सप्रेस मित्रांनो पुणे ते मुंबई या दरम्यान धावते मित्रांनो. बघा पुढील प्रश्न. ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती दर्गा कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन आहे मित्रांनो option A Jaipur, B Bikaner, C Ajmer, D Jodhpur. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी अजमेर येथे मित्रांनो ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती दर्गा आहे. बघा पुढील प्रश्न. दूधसागर धबधबा कोणत्या नदीवर आहे? तर ऑप्शन आहे मित्रांनो option A Kaveri, B Krishna, C Mandvi, D Ghataprabha. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी मांडवी या नदीवर मित्रांनो दूधसागर धबधबा आहे. कुठे आहे? मांडवी या नदीवर. बघा पुढील प्रश्न. गंगा या नदीकाठी कोणते शहर वसले आहे? तर ऑप्शन आहे मित्रांनो option A Haridwar, B Buxar, C Mirzapur, D वरीलपैकी सर्व. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी वरीलपैकी सर्व ठिकाण मित्रांनो गंगा या नदीकाठी वसलेले आहे. तर कोणकोणते आहे? हरिद्वार, बक्सार, मिर्झापूर हे तिन्ही ठिकाण मित्रांनो गंगा या नदीकाठी वसले आहे. बघा पुढील प्रश्न. प्रवासी भारतीय दिवस कधी साजरा केला जातो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन आहे ऑप्शन ए 12 जानेवारी, बी 9 फेब्रुवारी, सी 9 जानेवारी, डी 10 जानेवारी. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी 9 जानेवारी रोजी मित्रांनो प्रवासी भारतीय दिवस साजरा केला जातो. बघा पुढील प्रश्न.
राष्ट्रपती राज्यसभेवर किती सदस्यांची नियुक्ती करतात? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन आहे ऑप्शन ए 2 सदस्यांची, बी 12 सदस्य, सी 9 सदस्य, डी 7 सदस्य. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी 12 सदस्यांची नियुक्ती राष्ट्रपती राज्यसभेवर करतात. बघा पुढील प्रश्न, स्वाईन फ्लू हा विषाणूजन्य रोग कशामुळे होतो? ऑप्शन आहे मित्रांनो option A H5N1, B H1N1, C H5N7, D H2N2. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी H1N1 या विषाणूमुळे मित्रांनो स्वाईन फ्लू हा रोग होतो. बघा पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या बाबीला पहिले लसीकरण अशी उपाधी मिळाली आहे? तर ऑप्शन आहे मित्रांनो ऑप्शन ए नारळ पाणी, बी क्षार संजीवनी, सी कोलेस्ट्रोम, डी ग्लुकोज. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी कोलेस्ट्रोम याला मित्रांनो पहिले लसीकरण अशी उपाधी मिळालेली आहे. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, पुढीलपैकी कोणत्या कालावधीत बालकांची वाढ अतिशय झपाट्याने होते? तर या प्रश्नाचे ऑप्शन आहे मित्रांनो ऑप्शन ए 0 ते 6 महिने, बी 0 ते 12 महिने, सी 6 ते 23 महिने, डी 6 ते 30 महिने. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी 6 ते 23 महिन्यामध्ये मित्रांनो बालकाची अतिशय झपाट्याने वाढ होत असते. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, मंगल पांडेला फाशी कधी देण्यात आली होती? तर ऑप्शन आहे मित्रांनो ऑप्शन ए 9 एप्रिल 1857, बी 1 मे 1857, सी 8 एप्रिल 1857, डी 31 मे 1857. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी 8 एप्रिल 1857 रोजी मित्रांनो मंगल पांडे यांना फाशी देण्यात आली होती. बघा पुढील प्रश्न, मुंबई उपनगर हा जिल्हा कोणत्या बेटावर वसला आहे? तर ऑप्शन आहे मित्रांनो option A Sashti, B Ashti, C Gharapuri, D Jogeshwari. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए साष्टी या बेटावर मित्रांनो मुंबई उपनगर हा जिल्हा वसलेला आहे. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न बघा मित्रांनो, खालीलपैकी संसदेचे वरिष्ठ किंवा द्वितीय सभागृह कोणते? ऑप्शन आहे मित्रांनो option A Lok Sabha, B Rajya Sabha, C Vidhan Sabha, D Vidhan Parishad. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी राज्यसभा हे मित्रांनो संसदेचे वरिष्ठ किंवा द्वितीय सभागृह असते. बघा पुढील प्रश्न, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन आहे मित्रांनो option A Swami Vivekananda, B Swami Virajanand, C Ramakrishna Paramhans, D Swami Dayanand Saraswati. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली होती. बघा पुढील प्रश्न, पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? तर ऑप्शन आहे मित्रांनो option A Rutherford, B Alexander Fleming, C Louis Pasteur, D Alfred Nobel. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी मित्रांनो पेनिसिलिनचा शोध लावला होता. बघा पुढील प्रश्न, चष्म्याच्या भिंगाची शक्ती कशामध्ये मोजतात? तर ऑप्शन आहे मित्रांनो option A watt, B decibel, C dioptre, D metre. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी डायप्टर यामध्ये मित्रांनो चष्म्याच्या भिंगाची शक्ती मोजतात. बघा पुढील प्रश्न, कर्करोगावर उपचार करताना कोणत्या धातूचा उपयोग करतात? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन आहे option A cobalt, B nickel, C iodine, D लोह. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए कोबाल्ट या धातूचा उपयोग मित्रांनो कर्करोगाचा उपचार करण्यासाठी केला जातो. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, भाषिक आधारावर स्थापन झालेले पहिले राज्य कोणते? तर ऑप्शन आहे मित्रांनो option A Rajasthan, B Gujarat, C Andhra Pradesh, D Karnataka. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी आंध्र प्रदेश राज्य मित्रांनो भाषिक आधारावर स्थापन झालेले पहिले राज्य आहे. बघा पुढील प्रश्न. भारतातील पहिली महिला राज्यपाल कोण होती? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन आहे option A Sarojini Naidu, B Vijayalakshmi Pandit, C Rajkumari Amrita Kaur, D Kamaladevi Chattopadhyay. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए सरोजिनी नायडू ही भारतातील पहिली महिला राज्यपाल होती. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आज सामान्य ज्ञान या विषयावरील महत्त्वाचे प्रश्न बघितलेले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.